नमस्कार, आज मी तुम्हाला कैरीचं आंबट गोड लोणचं दाखवत आहे. थोडंसं डिटेलमध्ये हा व्हिडिओ होणार आहे, कारण लोणचं तयार करताना कुठली कुठली खबरदारी घ्यायची, लोणचं तयार झाल्यावर स्टोअर कसं करायचं, स्टोअर केल्यावर सुद्धा कुठली कुठली खबरदारी घ्यायची, ह्या सगळ्या डिटेलमध्ये तुम्हाला गोष्टी सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर व्हिडिओ कुठे आवडला तर एक व्हिडिओला लाईक नक्की करा आणि जमेल तितकं शेअरसुद्धा करा. चला तर मग लगेच लोणच्याला सुरुवात करूया. इथे मी अडीच किलो कैरी घेतली आहे आणि कैरी एक तास पाण्यामध्ये बुडवून ठेवली, त्यामुळे त्यातला सगळा धूळ चीक वगैरे निघून जाईल. आपल्याला सगळ्या कैरी स्वच्छ व्यवस्थित चोळून चोळून धुवून घ्यायची आहे. आता या कैरी धुवून झाल्या आहे. एखाद्या कोरड्या आणि स्वच्छ कपड्याने एक एक कैरी आपल्याला पुसून घ्यायची आहे. कैरीला अजिबात पाणी लागून नाही राहिलं पाहिजे, त्यामुळे एक एक कैरी अगदी स्वच्छ कोरडी होईपर्यंत पुसून घ्यायची आहे. आता बाकीच्याही मी कैरी याचप्रमाणे एक एक करून पुसून घेतलेल्या आहे. कैरी छान पुसून झालेल्या आहे. आता मी याच्या फोडी करून घेते आहे. कैरीच्या थोड्याशा जाड फोडी करायच्या, कारण कैरीचं लोणचं जसजसं मुरत जातं तसतसं फोडींचा आकार थोडा छोटा होतो, म्हणून थोड्याशा जाड फोडी मी करून घेतलेल्या आहे. आता सगळ्या कैरीमधला आपल्याला कचरा काढून घ्यायचा, ज्या बिया असतात, काही काळा कचरासुद्धा असतो, तो सगळा कचरा व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. आणि आता सगळ्या कैरीच्या फोडी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे, कारण कैरीच्या फोडी करताना त्याला थोडासा धूळ माती लागतो, त्यामुळे आपल्याला सगळ्या कैरीच्या फोडी छान स्वच्छ चोळून चोळून धुवून घ्यायच्या आहे. कैरीला अजिबात मळ नाही लागून राहिला पाहिजे, त्यामुळे सगळ्या फोडी छान स्वच्छ धुवून घ्यायच्या. आता या सगळ्या कैरीच्या फोडी धुवून झालेल्या आहे. आता मी एका चाळणीमध्ये काढते आहे, त्यामुळे त्यातलं सगळं पाणी खाली नितळेल आणि आपल्याला फोडी पुसायला सोयीस्कर होईल. आता बघा, इकडे सगळं पाणी खाली नितळलेलं आहे. आता या मी सगळ्या फोडी पुसून घेणार आहे. त्यासाठी इथे एक कोरडा स्वच्छ कपडा घेतला आहे. आता आपण कैरीचं लोणचं करताना जितकी काही भांडी वापरणार आहोत ते सगळी कोरडी घ्यायची, हात स्वच्छ कोरडा घ्यायचा आणि जो कपडा मी वापरला आहे तोही कोरडा आणि स्वच्छ घेतलेला आहे. आता आपल्याला सगळ्या कैरींच्या फोडी एक एक करून पुसून घ्यायच्या आहे. सगळ्या फोडी एकसाथ न पुसता एक एक फोड अशी मी स्वच्छ पुसून घेत आहे. अजिबात पाण्याचा अंश कैरीच्या फोडीला लागून राहिला नाही पाहिजे. आता सगळ्या फोडी पुसून झालेल्या आहे, त्या मी खाल फॅनखालीच सुकवून घेणार आहे. त्यासाठी एक स्वच्छ कोरडा कपडा घेतला आहे आणि त्यावरती या कैरींच्या फोडी पसरवून घेत आहे.
दोन ते तीन तासासाठी मी या सगळ्या फोडी सुकवून घेणार आहे. त्यामुळे कैरीमध्ये काही जर पाणी शिल्लक असलं, फोडीला जर काही पाणी शिल्लक असलं तर ते सगळं निघून जाईल. सगळ्या कैरींच्या फोडी व्यवस्थित पसरवून घ्यायच्या, त्यामुळे त्या अगदी व्यवस्थित सुकून येईल. आता दोन तासानंतर तुम्हाला कैरीच्या फोडी दाखवते आहे. सगळ्या छान कोरड्या झालेल्या आहे. आता इथे आपण मसाला करूया. त्यासाठी दोन चमचे मी मेथी घेतली आहे, वीस ते पंचवीस लवंग घेतले आहे, चार विलायची घेतला आहे, एक वाटी जिरं घेतला आहे, एक वाटी सोप घेतला आहे, दालचिनीचे तुकडे घेतले आहे आणि वीस ते पंचवीस काळे मिरे घेतले आहे आणि खडा हिंग घेतला आहे. मोहरीची डाळ एक वाटी, मीठ एक वाटी घेतला आहे, दोन ते तीन चमचे हळद घेतला आहे, बेडगी मिरचीचं लाल तिखट घेतला आणि लाल तिखट आणि लसूण सोलून घेतलेला आहे. एक किलो गूळ मी चिरून घेतला आणि अर्धा किलो तेल घेतलेलं आहे. आता इथे सुरुवातीला मसाले थोडेसे भाजून घेते आहे. त्यासाठी मी जी सोप घेतली होती, जिरं घेतलं, मेथी दाणे घेतले होते, लवंग विलायची घेतली आणि दालचिनी आणि मिरी घेतली होती, ते सगळे थोडेसे भाजून घेणार आहे. गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे आणि लो फ्लेमवरती हे सगळे मसाले भाजून घ्यायचे आहे. खूप जास्त आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे नाही, अगदी हलकासा याचा रंग बदलेपर्यंत आणि छान याचा वास येईपर्यंत आपल्याला हे मसाले भाजून घ्यायचे आहे. मसाले भाजून झालेले आहे, फक्त हलकंच मी याला भाजून घेतला आहे. आता एका प्लेटवरती हे मसाले काढून घेते आहे आणि जी आपण मोहरीची डाळ घेतली ती त्यातली अर्धी मोहरीची डाळ मी भाजून घेणार आहे आणि अर्धी मोहरीची डाळ मी तशीच शिल्लक ठेवते आहे. मोहरीची डाळसुद्धा आपल्याला लो फ्लेमवरती हलकीशी भाजून घ्यायची आहे. लवकर ही मोहरीची डाळ भाजून घ्यायची आहे. खूप जास्त मोहरीची डाळ भाजत बसायची नाही. आता बघा, मोहरीची डाळसुद्धा भाजून झालेली आहे. त्याच प्लेटवरती मी ही मोहरीची डाळसुद्धा काढून घेते आहे आणि जे आपण तेल घेतलेलं होतं तेल कडकडीत गरम करायचं आहे. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता हे मसालेही थंड करायला ठेवते आहे आणि आपण जो खडा हिंग घेतला होता तो थोडासा मी कुटून घेते आहे. तुमच्याकडे जर खडा हिंग नसेल तर तुम्ही हिंग पावडरसुद्धा घेऊ शकता, परंतु या खड्या हिंगाचा लोणच्याला खूप छान स्वाद येतो, त्यामुळे मी खडा हिंग थोडासा कुटून घेतलेला आहे. आता हा कुटून घेतलेला हिंग मी एका वाटीत काढला आहे आणि लसूण घेतला होता तो सुद्धा ठेचून घेतले आहे. लसूण ठेचल्यामुळे लोणच्याला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे लसूण मी ठेचून घेते आहे. आता हा लसूणसुद्धा ठेचून झालेला आहे, तो सुद्धा मी एका वाटीमध्ये काढून घेते आहे. खूप जास्त मी लसूण ठेचलेला नाही, बघू शकता.
आता हे मसाले थंड झालेले आहे, ते मिक्सरच्या पॉटमध्ये मी वाटून घेणार आहे. आपल्याला मिक्सरचं पॉटसुद्धा कोरडं घ्यायचं आहे. थोडीशी इथे लोणचं तयार करताना खबरदारी घ्यायची आहे. आता हे मसाले मी थोडेसे जाडसर वाटून घेतले, खूप जास्त बारीक केलेले नाही आहे. आता एक मोठं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये मी लोणचं करणार आहे. हे लोणचं तयार करताना भांडंसुद्धा आपल्याला कोरडं घ्यायचं, अजिबात पाणीसुद्धा त्याला लागून नाही राहिलं पाहिजे. आता जे मी तिखट घेतलं होतं, लाल तिखट एक वाटी, ते तिखट टाकते आणि बेडगी मिरचीचं तिखट टाकते, त्यामुळे रंग खूप छान येईल. हळद घेतली होती दोन चमच, ती हळद टाकते आहे आणि एक वाटी मीठ घेतलं आहे. मीठ प्रिझर्वेटिव्हचं काम करते, त्यामुळे मीठ थोडंसं जास्त घ्यायचं. आणि चिरून घेतलेला एक किलो गूळ घेतला आहे. तुम्ही इथे गूळ किसूनसुद्धा घेऊ शकता. आता आपल्याला सगळे हे मसाले छान मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बेडगी मिरचीचं तिखट अवश्य टाका, त्यामुळे रंग खूप छान येईल. आता हे सगळे मसाले छान मिक्स करून घ्यायचे आहे, त्यासाठी मी असं टॉस करून घेते आहे. लोणच्याला रंग छान येण्यासाठी मी इथे मोहरीची डाळ भाजून वापरली आहे, त्याचा मसाला केला आहे, त्यामुळे रंगही छान येतो. तुम्ही मोहरीची डाळच वापरा, मोहरी भाजून घेऊ नका, त्यामुळे लोणच्याला रंग छान येणार नाही. आता तेल छान कडकडीत गरम झालं आहे, त्याला मी थोडंसं कोमट करून घेते आहे. थोडंसं तेल कोमट झालं आहे, त्यामध्ये खडा हिंग टाकले आहे आणि कुटून घेतलेला लसूणसुद्धा टाकला आहे. सोबतच जी मोहरीची डाळ मी शिल्लक ठेवली होती ती मोहरीची डाळसुद्धा टाकत आहे, त्यामुळे तेलामध्ये मोहरीची डाळ छान भाजून येईल. आता एकदा छान मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला हे तेल थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. तेल पूर्णपणे थंड झाल्यावरतीच मग त्यामध्ये मी थोडंसं लवंग टाकते आहे. आणि आता सगळं तेल व्यवस्थित थंड झालेलं आहे. मी त्यामध्ये बोट बुडवून पाहते आहे. पूर्णपणे तेल थंड झाल्यावरती मग जो आपण मसाला तयार करून घेतला होता तो मसाला मी यामध्ये टाकते आहे. मसाला भाजून घेतला होता, त्यामुळे तेल पूर्णपणे थंड झाल्यावरतीच मसाला टाकायचा आहे. आता तेलामध्ये हा मसाला छान मिक्स करून घ्यायचा. आता जे आपण फोडी तयार करून घेतल्या तर त्यामध्ये मी ह्या मसाला टाकते आहे. इथे मी शेंगदाणा तेलाचा वापर केला होता, तुम्ही कुठल्याही तेलाचा वापर करू शकता, परंतु शेंगदाणा तेलामुळे लोणच्याला खूप छान चव येते, त्यामुळे मी शेंगदाणा तेल वापरलं. आता सगळा मसाला छान व्यवस्थित लोणच्याला मिक्स करून घ्यायचा.
सगळा मसाला मी छान मिक्स करून घेते आहे. इथे एक महत्त्वाची गोष्ट सांगते आहे, आपण कैरीचं लोणचं वर्षभर साठवणीसाठी करताय तेव्हा थोडीशी आपल्याला खबरदारी घ्यायची आहे. जी काही आपण या लोणच्यासाठी भांडे वापरणार आहे ती अगदी कोरडी स्वच्छ घ्यायची आणि आपण जेव्हा हाताचा वापर करतो तेव्हा आपले हातसुद्धा अगदी स्वच्छ आणि कोरडे ठेवायचे, त्यामुळे लोणचं अगदी व्यवस्थित टिकेल, अजिबात हे लोणचं खराब होणार नाही. बघू शकता अगदी मस्त हे लोणचं दिसत आहे, अगदी छान याला रंग झालेला आहे. आता मी हे लोणचं एखाद्या स्वच्छ आणि कोरड्या कपड्याने बांधून घेणार आहे, कारण त्यामध्ये धूळ वगैरे गेली नाही पाहिजे. त्यामुळे छान स्वच्छ कोरडा कपडा घ्यायचा आणि हे एक दिवसासाठी मी हे लोणचं बांधून ठेवते आहे. त्यावरती एक ताट ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला हे लोणचं दाखवणार आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला दाखवते आहे. बघू शकता अगदी मस्त लोणच्याला रंग आलेला आहे आणि व्यवस्थित तेल सुद्धा वरती दिसते आहे. लोणच्याच्या फोडी आतपर्यंत बुडून गेल्या पाहिजे, त्यावरती वर तेलाचं कोटिंग आलं पाहिजे, इथपर्यंत आपल्याला तेल टाकायचं आहे. त्यामुळे लोणचं व्यवस्थित भरपूर दिवस टिकतं, त्यासाठी तेलाचा थोडासा जास्त वापर करायचा. आता हे लोणचं स्टोअर कसं करायचं, त्यासाठी तुम्ही कुठलीही काचेची किंवा चिनी मातीची भरणी घेऊ शकता. मी इथे चिनी मातीची भरणी घेतली आहे. भरणी स्वच्छ करून घेतली आणि व्यवस्थित उन्हामध्ये सुकवून घेतली आहे. आता या भरणीमध्ये मी हे लोणचं स्टोअर करणार आहे, परंतु लगेच स्टोअर न करता परत एक ते दोन दिवसासाठी मी लोणचं असंच ठेवणार आहे. लोणच्याला खूप छान रंग आलेला आहे आणि मसालाही अगदी व्यवस्थित झालेला आहे. आता हे लोणचं तुम्ही दोन ते तीन दिवसासाठी असंच ठेवा, नंतर मग त्यामध्ये कुठल्याही काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये स्टोअर करून घेऊ शकता. आणि लोणचं स्टोअर केल्यावर सुद्धा मधनं एक एक दिवस तरी आपल्याला हलवून घ्यायचं आहे. रोज त्या लोणच्याची काळजी घ्यायची, त्यामुळे अगदी व्यवस्थित दोन वर्षापर्यंत हे लोणचं टिकतं. आपलं हे मस्त कैरीचं आंबट गोड लोणचं तयार झालेलं आहे. हे लोणचं तुम्हाला कसं वाटलं? लोणचं जर आवडलं, हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हे लोणचं कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. जर लोणचं आवडलं तर जमेल तितकं शेअरसुद्धा करा आणि हा लोणच्याचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. अगदी मस्त चटपटीत आंबट गोड हे लोणचं तयार झालं आहे आणि जर आपण थोडीशी काळजी घेतली तर हे लोणचं आरामात दोन वर्ष टिकतं.